कोकणी प्रवाशांची लुटमार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Kokan Vision. वार्षिक सुट्टीनिमित्त किंवा सणासुदीला कोकणात जाणाऱ्या नोकरदार वर्गाची संख्या मोठी असते. रेल्वे आणि एसटी बसेसचे आरक्षण फुल असल्याने शहरातील प्रवासी नाईलाजाने खासगी बसचा पर्याय निवडतात. त्याचा फायदा घेऊन काही खासगी बस चालकांकडून भाडेवाढ करून प्रवाशांची आर्थिक लूटमार केली जाते. पाहुयात यावरील हा खास रिपोर्ट. वसई विरारमधील बहुसंख्य नागरिक सुट्टीत बाहेरगावी किंवा गावी जाण्यासाठी एसटी आणि रेल्वेतील आरक्षण मिळत नसल्याने खासगी ट्रॅव्हल्सचा वापर करतात. पण सुट्टीच्या काळात तिकीट दरात साधारण 10 ते 15 टक्क्यांनी वाढ झालेली असते. वसई, नालासोपारा, विरार येथून रत्नागिरीला जाण्यासाठी चक्क 1300 ते 1500 रुपये आकारले जात आहेत. यामुळे सर्वसामान्य प्रवाशांच्या खिशाला ऐन सुट्टीच्या काळात झळ बसते. बस स्थानकासमोरील रस्त्यांवरच अशा खासगी ट्रॅव्हल्स मोठ्या प्रमाणात उभ्या असतात. एसटी उपलब्ध नसल्याने नागरिकांना निमूटपणे या ट्रॅव्हल्सचा आधार घ्यावा लागतो. कोकणात जाण्यासाठी तिकिटांचा काय दर आकारला जातोय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. नालासोपारामधून सुटणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्सपैकी ऑफ सीझन दापोली, खेड, गुहागर आणि पुणे असे प्रत्येकी 400 रुपये भाडे आकारले जाते. तर सणासुदीला आणि सुट्ट्यांमध्ये 550 ते 600 रुपये दर आकारला जातो. तर दुसरीकडे नालासोपारा ते रत्नागिरीसाठी ऑफ सीझन 700 रुपये भाडे आकारले जात असून सुट्ट्यांच्या वेळी 1300 ते 1500 रुपये प्रवाशांना मोजावे लागत आहेत. अवाजवी दराने भाडे आकारणे, आसन रांगेमधील मोकळ्या जागेत स्टूलवर प्रवासी बसवणे, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी मालवाहतूक करणे असे प्रकार खासगी बसेसमध्ये सर्रास सुरू आहेत. आरटीओ विभागाकडून खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांवर कारवाई केली जात नसल्याने त्यांची मुजोरी वाढली असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नियमांनुसार एसटी तिकीट दराच्या दीडपट अधिक भाडे आकारण्याची मुभा खासगी बस चालकांना आहे. त्यापेक्षा अधिक भाडे वसूल केल्यास संबंधित बस चालकांसह तिकीट आरक्षण करणाऱ्या आरक्षण केंद्रावरील कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येते. मात्र परगावातून किंवा परराज्यातून येणाऱ्या प्रवाशांची संख्या अतिशय नगण्य असते आणि त्याचा परिणाम दरवाढीवर होतो असे वाहतूकदारांकडून सांगण्यात येते. यामुळे सर्वसामान्यांना मात्र प्रवासासाठी अधिकचे पैसे मोजावे लागतात असे ट्रॅव्हल्स चालकांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे मुंबई गोवा महामार्ग, रेल्वेची सुविधा असतानाही एसटी बसेसच्या आणि आरक्षणाच्या अभावामुळे कोकणवासियांचे हाल होत आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून रस्त्यांची दुरावस्था झाली आहे, परंतु प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि गलथानपणामुळे कोकणवासियांना मनस्ताप सहन करावा लागत आहे.
विशेष करून मुंबई गोवा महामार्गावरून जाणारे चाकरमानी एसटी किंवा इतर वाहनांचा अवलंब करतात, परंतु या नादुरुस्त महामार्गामुळे अनेक गोष्टींचा सामना त्यांना करावा लागतो. यामुळे चाकरमानी रेल्वे मार्गाकडे वळतात. मात्र त्यातही अनेक गैरसोयींमुळे कोकणवासियांना खासगी ट्रॅव्हल्सचा आधार घ्यावा लागतो आणि आर्थिक भुर्दंडाला सामोरे जावे लागते. खासगी ट्रॅव्हल्सकडून सणाच्या काळात अवास्तव प्रवासी भाडे आकारून प्रवाशांची लुटमार केली जात असल्याने खासगी ट्रॅव्हल्सच्या मनमानी कारभाराबाबत चाकरमानी संतापले असून आरटीओ कार्यालयाने लक्ष घालून वाढलेल्या दरांबाबत योग्य ती कारवाई करावी असं प्रवासी वर्गाकडून बोललं जात आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण व्हिजनला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.